नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आज एक तारखेला सोळाव्या दिवशी मतदार अधिकार यात्रा तर बिहारच्या राजधानी पाटण्यामध्ये समापन झालं. भूतो न भविष्यती अशी गर्दी बऱ्याच वर्षानंतर पाटण्याच्या लोकांना पाहायला मिळाली. सरकारी अधिकाऱ्यांशी बोललो, काही विरोधी पक्षाच्या लोकांशी बोललो, जवळजवळ आठ ते दहा लाख लोक या यात्रेला होते. आणि एवढी कल्पना बहुतेक इंडिया गठबंधनलाही नव्हती आणि एनडीए गठबंधनला तर बिलकुलच नव्हती. ते इतके गफलतमध्ये होते की काय चाललं, कोण येतं यांना ऐकायला, कोण यांच्यावर विश्वास ठेवायला तयार आहे. आणि सगळे तिकडचे बिहारचे नेता इथे दिल्लीमध्ये हेच रिपोर्टिंग करायची, याच्यात काही दम नाही, आपण बिलकुल आपल्यासोबत आहोत. पण जेव्हा यात्रा सुरू झाली आणि दिवसेंदिवस प्रत्येक दिवशी लोकांचा जो जनसागर त्या यात्रेसाठी स्वतःहून यायला लागला, त्यानंतर मग हळूहळू घाम फुटायला फुटायला लागला सत्ता पक्षाला. आणि मग त्यानंतर म्हणजे पहिल्या दिवसापासून हा कुत्सितपणा जो आहे ना, संकीर्ण विचारसरणी ही भाजपामध्ये पहिली इतकी नव्हती, जी आता भयानक स्वरूपात दिसायला लागली. राजकारणात फार खेळीमेळीचं वातावरण होतं महाराष्ट्रात. तर हे याच्या अगोदर कितीतरी सरकार आली गेली, पण देवेंद्र फडणवीसांच्या राजकीय कार्यकाळ म्हणजे कार्यकिर्दीपासून जो गलिच्छपणा सुरू झाला राजकारणात महाराष्ट्राच्या सुद्धा, तो किळसवाणा प्रकार झाला आहे आता. नाहीतर तुम्ही इमॅजिन करा, जनसंघाकडनं अटल बिहारी वाजपेयी निवडणूक लढायचे आणि नेहरू, कितीतरी congress नेत्यांनी लिहून ठेवलेलं आहे की नेहरू नेहमी सॉफ्ट कॉर्नर असायचा अटलजींबद्दल, की कमजोर उमेदवार जरी अटलजींच्या समोर ठेवला तर काही हरकत नाही, अटलजीसारखे प्रतिभावान लोक लोकसभेत असायला हवे.
प्रतिपक्ष आणि पक्ष हे दोघेही फार महत्त्वाचे आहेत आणि ते दोघेही जर तोलामोलाचे असले तर मग देशाचा विकास होतो. एक विदेशी पाहुणे भारतात आले, त्यांच्याशी ओळख करून देताना नेहरू स्वतःच अटलजींबद्दल म्हणाले की अतिशय हुशार, अतिशय अभ्यासू असा हा आमचा खासदार आहे. एक दिवस या देशाचा तो पंतप्रधान होईल एवढं मी तुम्हाला सांगतो. विरोधी पक्षाच्या चांगल्या कार्य नेत्यांबद्दल असे उद्गार काढणारा ती पिढी चालली गेली, तो वेळही चालला गेला आणि आता इतका गलिच्छपणा आला की ही जी मतदाता अधिकार यात्रा सुरू झाली, अगदी सासारामपासून पहिल्या दिवसापासून त्याच्यात खोटे काढणं सुरू होतं. खास करून सासाराममध्ये जेव्हा त्यांनी परमिशन पाच दिवसापासून तो बिचारा प्रदेशाध्यक्ष रोज कलेक्टरच्या ऑफिसमध्ये चक्कर काढत होता. आम्ही साहेब दोन दिवस झाले ॲप्लिकेशन दिलं, तीन दिवस झाले, चार दिवस झाले, पाच दिवस झाले, उद्या आमचा कार्यक्रम आहे, तुम्ही आम्हाला परमिशन का देत नाही? हो, आम्ही ते विचार करतोय, घेतोय, आढावा घेतोय. हे आढावा पता नाही किती वेळात घेतात, कशा घेतात. आणि मग रात्री नऊ वाजता सांगितलं की तुम्ही कार्यक्रम शहरात करू शकत नाही आणि एकच हेलिपॅड आहे शहरामध्ये पोलीस लाईनमध्ये, ते तुम्हाला आम्ही देऊ शकत नाही. त्यामुळे तुम्हाला जे कार्यक्रम करायचा शहराबाहेर करा, हेलिपॅड तुम्हाला पहा, आम्ही ते या हेलिपॅडचं काही देऊ शकत नाही. मग यांनी ठरवलं की रात्रीतून आपण हेलिपॅड बांधायचं, लाईट घालवली. मग अगदी बुलेट मोटरसायकलच्या त्या हेडलाईटच्या प्रकाश झोकात हेलिपॅड बांधून झालं रात्रभर. सकाळी हेलिकॉप्टर उतरवलं, कार्यक्रम सुरू झाला आणि मग दिवसेंदिवस जो गर्दी वाढायची ते पाहून अक्षरशः घाम फुटला सत्ता पक्षाला बिहारमध्ये, एनडीएच्या नेत्यांना. मग पहिले शिव्या शाप द्यायचे की ते कोणीच होत नाही, मीडिया त्यांना दाखवतच नव्हतं, सोशल मीडियावर जे दिसायचं ते अति भयंकर होतं, इतकी गर्दी. आणि मग कार्यकर्ता फार उत्साहित, एवढी गर्दी आल्यामुळे नेता उत्साहित. मग पहिले शिव्या शाप घालायचे, काहीच नाही, काहीच करत नाही, कोणी दिसत नाही, आम्हाला तर कोणी दिसलंच नाही, असं काहीतरी खोटं नाटक सांगायचं. टेलिव्हिजन किंवा न्यूजपेपरमधनं त्यांना गायबच करायचं. मग पुढे त्यांचे रूट बदलायचे. मग त्या जानकी देवी मंदिरमध्ये प्र प्रवेश नाही, सेक्युरिटीमुळे, लॉ अँड ऑर्डरमुळे प्रवेश नाही. मग शेवटी ते गेले, पूजा झाली प्रत्येक ठिकाणी. मग एका ठिकाणी जेव्हा rahulgandhi एका दिवसासाठी दिल्लीला आले, त्यांच्या पाठीमागे ती यात्रा एका छोट्या सेंटरवर उभी होती.
तिथे काही स्टेजवर सेक्युरिटी नव्हती. एक कोणी उपडसुंब आला आणि त्यांनी माईक घेऊन मोदींच्या म्हणजे पंतप्रधानांच्या आईबद्दल शिवी दिली. अतिशय घाणेरडा प्रकार झाला तो. सगळ्या देशाने त्याचा निषेध केला, सगळ्या राजकीय दलांनी केला, काँग्रेसने सर्वात पहिले केला. काँग्रेसने सांगितलं त्या माणसाला तुरंत अरेस्ट करावं, त्याचा व्हिडिओ आहे मार्केटमध्ये. प्रशासनाने त्याला अरेस्ट केला. त्याला अटक झाल्यावर त्याचा कुठलाही कुठलाही संबंध काँग्रेस समोर सोबत ते दाखवू शकले नाही. त्याच्या घरावर काँग्रेसचा झेंडा नाही, घरात पोस्टर नाही, गळ्यात गमछा नाही, कुठल्याही काँग्रेसच्या नेत्यासोबत त्याचा फोटो नाही, तो काँग्रेसचा मेंबर नाही, कुठला पदाधिकारी नाही. तरी पण rahulgandhiंनी माफी मागावी, काँग्रेसने शिवी दिली, काँग्रेसने शिवी दिली म्हणून पूर्ण देशात रान उठवायचा प्रयत्न केला. अक्षरशः राज्याचे देशाचे गृहमंत्री, फार मोठी पोस्ट आहे हो, ते पण म्हणाले की भाई rahulgandhiंनी माफी मागायला पाहिजे, शिवी घातलीत काँग्रेसने, इतक्या घाणेरड्या शिव्या दिल्या. तो काँग्रेसीच नव्हता मुळात. पण याच्या अगोदर दोन हजार एकोणीस मध्ये याच भारतीय जनता पार्टीच्या हिमाचलच्या अध्यक्षांनी हीच शिवी राहुल गांधीला पब्लिक स्टेजवरनं दिली. तोही व्हिडिओ मार्केटमध्ये आहे. पण त्याबद्दल कधी bjpने निषेध व्यक्त नाही केला. या उलट ते म्हणाले की ते चौकीदार चोर आहे म्हणणार तर मग आम्ही काय म्हणायचं नाही का, असा मुजोरपणा त्यांनी दाखवला. म्हणजे तुमची आई आई, दुसऱ्याची आई आई नाही. तेव्हाही आम्ही निषेध केला आणि आताही निषेध करतो. कुठल्याही नेत्याच्या आईच्या बद्दल, परिवाराबद्दल, स्त्रीबद्दल अपशब्द नको. पण तोही कार्ड फेल झालं. मग पाटण्यामध्ये काँग्रेसच्या कार्यालयावर हल्ला केला, काँग्रेस कार्यकर्त्यांची डोकी फोडली, कार्यालयाची तोडफोड केली. तरी पण सगळे शांत. कारण त्या सगळ्यांना माहित होतं हे सगळे प्रकार जे आहेत ते कुठेतरी भांडण हुसकवण्यासाठी आहेत, ताकी यात्रेला तुम्ही बंदी आणायची होती त्यांना, यात्रेमुळे हिंसा होते मुळे बंदी घाला. पण हे गोडसेवाद लादत होते आणि ते गांधीवादांनी समोर जात होते. मग मधातच एक बातमी आली की राहुलच्या जीवाला धोका, नेपाळमधनं कुणीतरी दोन आतंकी फोटो वोटो पण आले. झाले एक दिवस rahulgandhi गाडीच्या बाहेर उतरला नाही, व्यवस्था केली. पण शेवटी सरते सरते शेवटच्या दिवशी काय घाणेरडा प्रकार आणि तो किळसवाणा, तो जो रूट होता तो रूट सगळ्यांना माहित होता काय आहे, त्या रूटची परमिशन घेण्यात आली होती.
की पहिले गांधीच्या प्रतिमेवर जातील, महात्मा गांधींच्या, आणि तिथे गेल्यावर दहा वाजून पन पन्नास मिनिटांनी तिथे पुष्पांजली दिल्या जाईल गांधी मैदानावर, आणि मग तिथनं जनसभा जिथे आहे त्या ठिकाणी मार्च केल्या जाईल. मग गांधी मैदानवरनं निघाल्यावर एस पी वर्मा रोड, डाक बंगला चौराहा म्हणजे चौक, कोतवाली थाना, नेहरू पथ, इन्कम टॅक्स चौक आणि मग शेवटी बाबासाहेब आंबेडकर पार्क, तिथे आंबेडकरांच्या प्रतिमेला आदरांजली देऊन फूल अर्पण करून मग सभेला सुरुवात होती. तर यांनी बिलकुल त्याच रूटमध्ये एक हॉटेल मौर्य आहे, तिथे बीजेपीनं आपला कार्यक्रम ठेवला की पंतप्रधानांच्या आईचा आईला शिवी दिल्याबद्दल निषेध म्हणून एक साईन कॅम्पेन, सिग्नेचर कॅम्पेन, लोकांनी यावं आणि तिथे सिग्नेचर करावी. आणि त्याच रूटवर म्हणजे उद्या जर काही तिकडले कार्यकर्ता आणि या कार्यकर्त्यांमध्ये काही झडप झाली तर होऊन जाऊ दे, पुन्हा रॅली थांबवता येईल. पण ती झडपही झाली नाही. ते ओरडत जरी असले तरी कार्यकर्ता शांत चित्ताने, त्यांना माहित होतं की आता आपण शेवटी पोहोचतोय. आणि मग शेवटी काहीही कारण न दाखवता त्यांना मधातच डाक बंगला चौकात तीन लेअरचं बॅरिकेटिंग टाकून हजारो पोलीस, महिला पोलीस, सेम पॅरामिलिटरी फोर्सेस सगळे मैदानात उतरवले त्या चौऱ्यावर आणि सांगितलं याच्या पुढे जायचं नाही. ते म्हणे साहेब आम्ही परमिशन दिली तुम्हाला आम्हाला, याच्यानंतर कोतवाली थाना आहे, मग नेहरू पथ आहे, इन्कम टॅक्स चौक आहे आणि मग आमचं सभास्थळ आहे. नाही म्हणे तिथे तर तुम्हाला जाऊ देणार नाही. पेंडॉल सभास्थळी उघडलेला, बसण्याची व्यवस्था तिथे झालेली, पण या लोकांनी जाऊ दिली नाही. मग शेवटी त्यांना वाटलं की हे बॅरिकेड तोडतील, मग लाठीचार्ज करायचा, मग वॉटर कॅनन, मग फायरिंग आणि मग त्यातनं सगळं पांगलं जाईल. नाही, पुन्हा गोडसे फेल झाला आणि महात्मा गांधी जिंकले. यांनी सांगितलं ठीक आहे, नाही जाऊ देत ना, आम्ही इथेच उभे राहतो. तिथेच टेम्पररी स्टेज बनवलं, तिथेच साऊंड व्यवस्था लागली आणि सगळ्यांची भाषणं तिथेच झाली आणि जनसभा ती त्याच चौकात झाली आणि ऐतिहासिक झाली. त्याच चौकात rahulgandhiंनी सांगितलं की ॲटम बॉम्ब तर तुम्ही पाहिला कसा फोडला, आता मी त्याच्यापेक्षा मोठा हायड्रोजन बॉम्ब फोडणार आहे. त्याच्या अगोदर तेजस्वी खूप बोलले. तेजस्वी म्हणाले काय, फैक्ट्री गुजरात में और विक्ट्री बिहार में, ऐसा कैसा चलेगा? बिहारियांना का मूर्ख समजता का तुम्ही? खूप तोंड सुख घेतलं. अकरा वर्ष तुमची सरकार होती, वीस वर्षापासून नितीश कुमार आहे तिथे, काय केलं? मग अजूनही का म्हणता आम्हाला हे करायचं आहे ते करायचं आहे? एवढ्या अकरा वर्षात काय केलं ते सांगा. डबल इंजिनची सरकार म्हणजे एक इंजिन क्राईम करतं आणि एक इंजिन भ्रष्टाचार करतं असा आरोप लावला. खरगे खूप बोलले आणि मूळतः आंबेडकरांचा द्वेष हाच या पूर्ण प्लॅनिंगमध्ये कुटकुट भरलेला होता. कुठून भरला होता? कारण हे सगळं समापन सभेचं म्हणजे रॅली समाप्त होणार आंबेडकर पार्कमध्ये, आंबेडकरांना ती आदरांजली देणार आणि मग सभेला सुरू करणार. आद आंबेडकरांचा जर कोणी सन्मान करत असेल तर या मनुवाद्यांच्या पोटात गोळा येतो, म्हणून त्यांनी ती रॅली जाऊच दिली नाही आंबेडकर पार्कपर्यंत. पण शेवटी सगळे सभा संपल्यावर, रॅली संपल्यावर rahulgandhi आणि त्यांची टीम स्वतः पुन्हा गेले आंबेडकरांच्या त्या प्रतिमेवर आणि तिथे आदरांजली देऊन आणि मग त्यांनी ते प्रोग्राम समाप्त. इतका जळकुटलापणा किंवा इतकं संकीर्ण विचार, हे छप्पन इंच का सीना म्हणतात ना, छप्पन इंचाची छातीत काय आहे शेवटी, हृदय आहे की नाही, हा फार महत्वाचा प्रश्न. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो उद्या काही विषयासोबत. तुमचा नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.